होऊ शकतं त्यांचं ते मत वेगळं असू शकेल किंवा त्या संदर्भात त्यांची जी काही भूमिका आहे तो OBC नेते म्हणून ती त्यांनी मांडली असावी, परंतु पवारसाहेबांच्या संदर्भात आम्हाला असं कधी काही जाणवलं नाही. आणि मुख्यमंत्री तर समाजाला बनवण्याचंच काम करत आहे, कारण ज्यावेळेस जरांगे पाटलांचा मोर्चा होता आणि तो नवी मुंबईला अडवला गेला, त्यावेळेस यांनी ज्यांना अधिकार नसताना काय लिहून दिलं की अधिकार असताना काय लिहून दिलं, त्यानंतर तो त्यांनी ती माघार घेतली, त्यावेळेस गुलाल उधळला गेला. तर मग काय त्यांच्या मागण्या मान्य केल्या, त्यामध्ये कुठल्या मागण्यांचा समावेश होता? अशी बनवाबनवी एकनाथ शिंदे समाजाशी करत आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही जर काय लिहून दिला असाल त्याची पूर्तता करा, पण पवारसाहेबांच्या संदर्भात मात्र हे विधान मला योग्य वाटत नाही. बॅनर सगळेच आपापले पक्ष लावतात, आपापल्या समर्थकांचे बॅनर लावत असतात, पण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे 100% होणार आणि महाविकास आघाडीची सत्ता येणार. मुख्यमंत्री कोण होईल हे महाविकास आघाडीचे नेते ठरवतील आणि तो निर्णय घेतील. ती मागणी योग्य आहे, न्यायप्रविष्ट मामला आहे आणि निवडणूक आयोगाने जो काही निर्णय घेतला त्याला ते चॅलेंज केला गेला आहे. आणि मला जे सकृतदर्शनी जी काही वस्तुस्थिती आहे ती आता लोकसभेमध्ये कोण जनता कोणाच्या बाजूनं आहे हे लोकसभेमध्ये दिसलं आहे. त्यामुळे घड्याळ चिन्ह हे जर मिळत नसेल तर तो गोठवला गेला पाहिजे, ही मागणी न्यायोचित आहे, न्यायाला धरून आहे. नाही, त्याला बोलण्याची मर्यादा नाही आहे. नितेश राणे अवास्तव बोलत आहे. नितेश राणेला जो एजेंडा लिखित रूपात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी दिला आहे त्या पद्धतीनं त्याचं वक्तव्य सुरू आहे. त्यांना निवडणूक हारत आहेत, निवडणूक जिंकू शकत नाहीत विधानसभेची, त्यामुळे मताचं पोलरायझेशनसाठी धार्मिक तेढ निर्माण करून, जातीय तेढ निर्माण करून, दोन धर्मामध्ये आग लावून जशी पोळी शेकता येईल आणि मृताच्या टाळूवरील लोणी खाता येईल अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाची नीती आहे आणि तेच त्यांच्या मुखातून नितेश राणे बोलत आहेत. कारण ज्या नितेश राणेंनी RSSवर ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये असताना टीका केली, हे हाफचड्डीवाले म्हणाला, हे हाफचड्डीवाले आरक्षण देऊ शकत नाही, हे हाफचड्डीवाले जातीयवादी आहेत असं नितेश राणे त्यावेळेस म्हणाले होते. आता सत्तेच्या खुर्चीबरोबर ते असं वक्तव्य करत असतील आणि दोन धर्मामध्ये जर आग लावण्याचं काम करत असतील तर सरकारने त्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर शासनाची भूमिका या संदर्भात स्पष्ट होत नाही. याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाला या राज्यामध्ये दंगली घडवायच्या आहेत, हे राज्य अस्थिर करायचं आहे, या राज्यामध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आहेत आणि निष्पाप लोकांचा जीव घ्यायचा आहे, हे भारतीय जनता पक्षाची सत्तेसाठी आलेली नीती आहे. ठीक आहे, दौरा करू देत. महाराष्ट्रामध्ये निवडणूक वेळेवर व्हाव्यात ही सगळ्यांची मागणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर भारतीय जनता किंवा सरकारने पुरस्कृत, सरकार पुरस्कृत दंगली झाल्या नाही आणि त्यांना जर निवडणुका नको आहेत तर महाराष्ट्र अस्थिर करतील आणि निवडणूक आयोगाला अहवाल देतील राज्यपालांच्या माध्यमातून की आज महाराष्ट्र पूर्णतः अस्थिर आहे, अशांत आहे, धार्मिक तेढ निर्माण झाले आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकला, असाही डाव खेळतील. हा रडीचा डाव आहे. पराजय पुढे दिसत असताना रडीचा डाव, कारण लाडकी बहीण आणूनही उपयोग नाही. महाराष्ट्र पूर्णतः साफ केला यांनी, त्यामुळे हे कुठल्याही डाव खेळू शकतील. तुम्ही जेवढ्या निवडणुका लांबणीवर टाकाल तेवढ्या महाविकास आघाडी भक्कमपणे मजबूत होईल आणि आम्ही निवडणुका जिंकण्यामध्ये आमची संख्या अधिकाधिक वाढेल आमदारांची.